आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी रासप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा. तुकाराम बाबांनी घेतली माजी मंत्री महादेव जानकर, राजू शेट्टी यांची भेट. राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींवर आज शासनाच्या चुकीच्या भूमिका व धोरणामुळे बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. शासन नियमावर बोट ठेवत आहे, तेव्हा प्रशिक्षणार्थींना न्याय मिळावा यासाठी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना प्रयत्नशील आहे, पण शासनाने अद्याप निर्णय घेतलेला नाही. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना न्याय मिळावा यासाठी आपण बळ द्यावे, यासाठी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी रासपचे सर्वेसर्वा तथा राज्याचे माजी मंत्री महादेव जानकर, माजी खासदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची भेट घेतली. भेटीदरम्यान महादेव जानकर व राजू शेट्टी या दोन्ही नेत्यांनी युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्या रास्त असून शासन दरबारी प्रयत्न करू, तसेच श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेसोबत लढ्यात उतरू अशी ग्वाही तुकाराम बाबा यांच्याशी बोलताना दिली. 5 महिन्यांची मुदतवाढ मिळाली, पण पुढे काय हा प्रश्न होता. तुकाराम बाबांनी पुन्हा आंदोलन हाती घेतले. राज्यातील 36 जिल्ह्यांचा दौरा केला. युवा प्रशिक्षणार्थी संघटित केले. सांगलीच्या कृष्णामाई घाटावर आमरण उपोषण, अन्नत्याग आंदोलन सुरू केले. 5 दिवस तुकाराम बाबांचे सांगलीतील स्टेशन चौकात अन्नत्याग आंदोलन सुरू होते. राज्याचे मंत्री उदय सामंत यांच्या ठोस आश्वासन व ग्वाही दिल्यानंतर त्यांच्याच हस्ते हबप तुकाराम बाबा यांनी आंदोलन स्थगित केले. मंत्री भरत गोगावले, महेंद्र चंडाळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तुकाराम बाबांची भेट घडवून आणली. भेटीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुकाराम बाबांची भूमिका म्हणणे ऐकून घेत सकारात्मक प्रतिसाद दिला, पाठपुरावा करू असे सांगितले.
हाय हाय म्हणून सांगितलं.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत लाडका भाऊ योजना या योजनेखाली महाराष्ट्रातील 1,34,000 तरुण आज किमान आधी 6 महिने आणि नंतर 5 महिने असा 11 महिन्यापासून वेगवेगळ्या सरकारी खात्यामध्ये कार्यरत आहे. या तरुणांना त्यांची निवड करत असताना त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं की आधी प्रशिक्षण घ्या आणि त्यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला परमनंट करू. परंतु ही निवडणुकीच्या तोंडावर एक भूलताप होती असं आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. आणि या सर्व तरुणांना ज्यांनी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपले असणारे व्यवसाय, आपले असणारे खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या सोडून सरकारी नोकरीमध्ये संधी मिळते म्हणून या प्रशिक्षण योजनेमध्ये सहभागी झाले आणि आज सरकार त्यांना वाऱ्यावर सोडतंय, हे चित्र बरोबर नाही. यासाठी आदरणीय तुकाराम बाबा महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून या सर्व विद्यार्थ्यांचं, या सर्व तरुणांचं संघटन केलं, आंदोलनं केली, दिंडी काढली. त्यामुळं 5 महिन्याची मुदतवाढ झाली आणि ती मुदतवाढ 30 तारखेला, 30 सप्टेंबरला संपते आहे. तेव्हा इथून पुढं एक मोठं आंदोलन करावं लागेल. परमनंट राहून देत, पण आहे त्या स्टायपेंडवर किंवा त्याच्यामध्ये काही भर टाकून कंत्राटी स्वरूपामध्ये या तरुणांना पुन्हा सेवेत घेतलं पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे. सांगलीमध्ये झालेल्या आंदोलनाला मी पाठिंबा दिलेला होता. ठिकठिकाणी जेवढी आंदोलनं झाली त्या सगळ्या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा होताच, पुढेही राहील. 30 तारखेला एकनाथ शिंदे साहेबांनी तुकाराम महाराजांना चर्चेसाठी बोलावलेलं आहे. त्या बैठकीत काय होतंय बघू, अन्यथा एक मोठा संघर्ष आपल्याला सगळ्यांना मिळून महाराष्ट्रात करायचा आहे, एवढंच मी आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो.
एक त्यागी पुरुष तुकाराम महाराज माझेही ते गुरु आहेत. त्या दृष्टीने मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी मला आशीर्वाद द्यावा, मी त्यांच्याबरोबर आहे. आणि त्यांचं जे जे हे जवळजवळ 1.5 लाख विद्यार्थ्यांच्याबद्दल, कामगारांच्याबद्दल जो अन्यायात्मक हे सरकार करत आहे, सरकार कुणाचंही असू दे, सरकारला आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की तुकाराम महाराजांच्या पाठीमागे राष्ट्रीय समाज पक्ष सर्व ताकदीने उभा राहणार आहे. तर तुम्ही त्या ज्या न्यायिक मागण्या आहेत त्या न्यायिक मागण्या सोडण्याचं काम आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादांना मी विनंती करतो की आज आम्ही सरकारमध्ये नाही, आमचं सरकार नाही, तुम्ही मंडळींनी हा चांगला निर्णय घेऊन एक चांगलं काम करावं असं ही नम्र आवाहन मी करतो. Thank you.
Jankar साहेब असतील, जसं तुकाराम महाराजांची गौरव आता जानकर साहेबांनी केला, तसाच जानकर साहेब सुद्धा एक त्यागी व्यक्ती आहे आणि जानकर साहेबांनी सुद्धा या समाजातल्या वंचित घटकांसाठी किंवा सर्व समाजातल्या लोकांसाठी आज महाराष्ट्रभर साहेबांनी एक मोठा लढा साहेबांच्या पूर्ण आयुष्यामध्ये हा सगळा गोष्टी घडत आहेत.
जानकर साहेबांच्या मंत्रिपदाच्या काळात सुद्धा साहेबांनी विविध असे लोकउपयोगी आणि लोकांच्या गरजेकरता विविध कायदे केले आणि ते कायदेसुद्धा आज हे सरकारसुद्धा पुढे चांगल्या पद्धतीने घेत आहे. निश्चितपणानं आज तुकाराम महाराज असतील किंवा महादेव जानकर साहेब असतील, हे आपल्या तरुणांच्यासाठी एक महाराष्ट्राचे आयडॉल आहेत आणि निश्चितपणाने ह्यांच्या विचारानं जर आपण सगळी गेलो तर निश्चितपणानं हा महाराष्ट्र.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.